नमस्कार मंडळी, सध्या जे चॅट जी पी टी आणि डीप सीकमध्ये जे मारामारी चालू आहे अमेरिकन आणि चायनीज ए आय, त्याचा जो बेसिक फाउंडेशन आहे तो आहे एनव्हिडियाची चिप जी पी यू आणि त्याच्या मागे जो आहे तो सेमीकंडक्टर्स आणि मायक्रोचिप्स. तर हे सगळं जे आहे ते ज्या ज्या दिशेने जगातली मारामारी चालू आहे औद्योगिक, आता ते शीतयुद्ध वगैरे हे युद्ध हे लढाई सैन्यामध्ये होणार नाही, हे सगळं व्यापारामध्येच होईल बहुतेक. त्यामुळे सेमीकंडक्टर याला सगळ्यात जास्त डिमांड, सेमीकंडक्टरचं आर एन डी, मॅन्युफॅक्चरिंग आणि त्याचा वा उपयोग, ॲप्लिकेशन मॅन याचा याला सगळ्यात जास्त जगामध्ये डिमांड आहे. आणि तुम्हाला माहिती आहे भारतीय गव्हर्नमेंटची जी कंपनी आहे सेमीकंडक्टर लॅबोरेटरी, जी सेमीकंडक्टर लॅबोरेटरी जी चंदीगड इकडे त्यां त्यांचा फॅसिलिटी आहे, Autonomous body of Union Ministry of Electronics and Information Technology, he R research and development करते मायक्रो इलेक्ट्रॉनिक्समध्ये आणि हे ज्या भारताच्या स्ट्रॅटेजिक नीड्स आहेत त्याच्यावर काम करतात. याच्यामध्ये तुम्हाला voltage regulator, converters, amplifiers, drivers, Schmitt triggers, C M O S sensors, memories, imaging solutions, detectors, M E Ms, हे सगळं जे आहे वन एटी नॅनोमीटर सेमीकंडक्टर इथून इथून सुरुवात होते त्यांची. आणि ह्या सगळे हे सगळे डिटेल्स आहेत. V L S I design design V L S I and MEMS testing, Vikram three three two zero one radiosonde, imagers, acoustic sensors, A D C, या सगळ्या हे त्यांचे कस्टमर्स आहेत. एस सी एलचे कस्टमर्स आहेत, ISRO, N I C, Indian government, my government, data, हे भारतीय रेल्वे. या सर सांगायचा मुद्दा, ही जी अतिशय उदय उदयोन्मुख अशी इंडस्ट्री आहे सो सेमीकंडक्टरची, त्याच्यामध्ये तुम्हाला जर जॉब करण्याची संधी मिळाली, कोणतंही ग्रॅज्युएशन असलं तरी, त्यासारखी सुवर्णसंधी तुम्हाला मिळणार नाही. त्यास तर आपण आज जाणून घेऊया ह्या एस सी एलबद्दल, त्याची जी अपॉर्च्युनिटी त्याच्याबद्दल जाणून घेऊया. तर ती असे हे हायपरलिंक मी तुम्हाला शेअर करतच आहे. याच्यामध्ये इकडे हा जो करिअरचा त्यांचा जो पेज आहे त्याच्यामध्ये आपण जेव्हा for more information join S C L click here केल्यानंतर आपण इकडे येतो. याच्यामध्ये जी advertisement for the post of assistant आहे ट्वेंटी जो चोवीस जानेवारीला यांनी पब्लिश केलेली आहे आणि क्लिक टू अप्लाय इकडून आपण क्लिक करू शकतो आणि याची जी ॲडव्हर्टिजमेंट आहे ती आपण इथे बघू शकतो. जेव्हा आपण ॲडव्हर्टिजमेंट आपण अप्लाय अप्लाय कसं करायचं ते आपण बघणार आहोत, पण त्याच्या आधी तुम्हाला माहिती आहे करिअर ड्रायव्हिंग स्कूलमध्ये आपण काम करतो, पहिला जॉब ते शेवटचा जॉब इथपर्यंत सगळं whole nine yards of career, आपले करिअर्स. तर त्याच्यामध्ये करिअरमध्ये येणारे चढउतार, promotion, demotion, career mapping, career transitions, career growth stages, career etiquettes, entrepreneur transition, असे सगळे मॅरेज, सगळं सगळं आपण त्याच्यावर होमसिकनेस सगळ्याबद्दल आपण चर्चा करत असतो. तर ह्या याच्यामध्ये काम करत असताना यूट्यूब चॅनल हा अतिशय महत्त्वाचा मीडियम ठरतो तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्याचं. तर तुम्ही या यूट्यूब चॅनलवरच माझा व्हिडिओ पाहताय, त्याच्यामध्ये आपण जॉबच्या अपॉर्च्युनिटीज त्याचबरोबर करिअरशी निगडीत ज्या काही गोष्टी घडतात त्याचे इंग्लिश आणि मराठी व्हिडिओज अपलोड करत असतो. त्याचा तुम्ही अवश्य ते तुम्ही अवश्य पहा, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा होईल. या पुष्पा पुष्पाकडून आपण काय शिकू शकतो? पुष्पाचं करिअर जे आहे, तो शिक्षित नाही आहे तरी पण त्यांनी करिअर सक्सेसफुल कसं केलं, आपल्याला त्याच्यापासून we are not getting influenced. आपण फक्त अंडरस्टँड करतोय की विनोदचं करिअर, विनोद कांबळीच्या करिअरचं काय झालं. त्या त्या असे भरपूर आपण व्हिडिओज अपलोड करत असतो, त्याचा तुम्ही अवश्य फायदा घ्या. यूट्यूब चॅनलला लाईक, कॉमेंट, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून ही माहिती सगळ्यात जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचेल. Coming back to our topic, advertisement जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा ही ॲडव्हर्टिजमेंट जेव्हा आपण क्लिक करतो तेव्हा हे फाईल ओपन होते. याच्यामध्ये recruitment of assistant semiconductor laboratory autonomous body जी आहे गव्हर्नमेंटची, त्यांना पंचवीस, मला वाटतं पंचवीस अपॉर्च्युनिटी, पंचवीस वॅकन्सीज आहेत तिकडे आणि ग्रॅज्युएशन कोणतेही चालेल. पहिली डेट, फॉर्म भरण्याची पहिली डेट सत्तावीस जानेवारी होती. तुम्ही सत् सव्वीस फेब्रुवारीपर्यंत फॉर्म भरू शकता. हे लेट फी वगैरेचं बघू नका, कारण सव्वीस जानेवारी सव्वीस फेब्रुवारीच्या आधीच फॉर्म भरा. जी रिटन एक्झामिनेशन होईल ती मार्च दोन हजार पंचवीसमध्ये होईल साधारणपणे. पंचवीस वॅकन्सी ज्या त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटची अंडरटेकिंग असल्यामुळे जे काही रिझर्वेशन्स वगैरे असतील त्यानुसार त्याच्या जागा विभागल्या जातील. इसेन्शियल क्वालिफिकेशन जे आहे ते graduate in any discipline from a recognized university हे अतिशय महत्त्वाचं आहे. Proficiency in the use of computers, या दोन गोष्टी असतील तर तुम्ही इकडे शंभर टक्के अप्लाय करू शकता. रिझर्वेशन्स गव्हर्नमेंटच्या रूल्सनुसार होतील. फक्त इंडियन नॅशनल्स अप्लाय करू शकतात. ॲप्लिकेशन फी आहे आठशे रुपये आणि तुम्ही जर कॅटेगरीमध्ये असाल तर चारशे प्लस जी एस चारशे बहात्तर रुपये, आठशे प्लस जी एस टी नऊशे चव्वेचाळीस रुपये ॲप्लिकेशन फी आहे. आणि लेट डेट ऑफ पेमेंट हे आपल्याला बघायची गरज नाही आहे. रिक्रूट हे तुम्हाला मी हायपरलिंक देणारच आहे, त्यामध्ये काही वाद नाही आहे. तुमचं पेमेंट कसं असेल, लेवल फोर असिस्टंट जो आहे, level fourth of seven C P C, सातवा जो आयोग आहे त्याच्या त्याच्या लेवल फोरनुसार तुम्हाला पगार मिळेल पंचवीस हजार पाचशे ते एक एक्क्याऐंशी हजार एकशे असं त्याचं साधारण बँड आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला बेसिक बरोबरच डिअरनेस अलाउन्स, how H R A, transport allowance वगैरे वगैरे सगळे जे गव्हर्नमेंट पॉलिसीनुसार मिळतील, त्याच्याबद्दल तुम्ही अजिबात काळजी करू नका. एज लिमिट जे आहे ते मॅक्सिमम एज पंचवीस वर्ष असावं, त्याच्यापेक्षा जास्त नसावं. तुम्ही जर रिलॅक्सेशन कॅटेगरीनुसार घेत असाल तर ह्या सगळ्या डिटेल्स आहेत रिलॅक्सेशन एजच्या रिलॅक्सेशन रिलॅक्सेशनमध्ये. त्यानंतर कॉलअप सर, त्यानंतर हे सगळे डिटेल्स तुम्ही पहा, कारण याच्यामध्ये भरपूर पेजेस आहेत, आपल्याकडे त्यावेळी वेळ नाही आहे आणि तुम्ही हे वाचणं अतिशय गरजेचं आहे. प्रोसेस ऑफ सर्टिफिकेशन फॉर्मॅट्स त्यांनी सर्टिफिकेशनचे दिलेले आहेत, ते त्या फॉर्मॅटमध्येच तुम्हाला हे सगळं सबमिट करावं लागेल. How to apply हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. ही जी वेबसाईट आहे S C L dot gov dot in slash career dot H T M L, सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते सव्वीस फेब्रुवारी याच्या दरम्यानच तुम्हाला हे करायचं आहे, अप्लाय करायचं आहे. एस एम एस तुमचा ईमेल आणि मोबाईल नंबर योग्य द्या, जेणेकरून त्याचा ॲक्सेस जो आहे तो तुम्हाला सदैव असला पाहिजे, कमीत कमी एक वर्ष तरी, जेणेकरून जी काही माहिती S C L तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल, तर तुम्हाला वेळोवेळी मिळाले पाहिजे. हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे. बरेच ठिकाणी कॅन्डिडेट्स हे ईमेल I D असं देतात जे परत ॲक्सेस करतच नाहीत कधी आणि नंतर म्हणतात आम्हाला कॉलच नाही आला. दोन वर्षानंतर चेक केल्यानंतर काय फायदा नाही त्याचा. कम्प्युटर सर्टिफिकेट, याच्यामध्ये ग्रॅ ग्रॅज्युएशनचा जो को एलिजिबिलिटी क्रायटेरिया आहे त्याचा तो एक महत्त्वाचा आहे. कोणतेही ग्रॅज्युएशन चालेल, पण त्याचबरोबर तुम्हाला कम्प्युटर सर्टिफिकेटचं मिनिमम एकशे तासाचं किंवा तीन महिन्याचं सर्टिफिकेट असलं पाहिजे. हे certificate I S O ninety thou nine thousand one certified कंपनीनेच दिलेलं असलं पाहिजे. जर तुम्ही बी सी ए किंवा बी एस सी I T किंवा बी टेक कम्प्युटर सायन्स असाल तर याची गरज नाही आहे, हे लक्षात घ्या. म्हणजे क्वालिफाईंग क्रायटेरिया दोनच आहेत, ग्रॅज्युएशन ऑफ एनी कुठलंही ग्रॅज्युएशन आणि कम्प्युटर सर्टिफिकेट पाहिजे तुम्हाला एकशे तास, एकशे वीस तास किंवा तीन महिन्याच्या कोर्स केलेल्याचं, ते पण I S O nine thousand one certified कंपनीकडूनच, तिकडूनच तुम्ही कोर्स केलेला असला पाहिजे. सिलेक्शन ऑफ प्रोसेस जी आहे, तुम्हाला टेंटेटिव्हली तुम्ही ॲप्लिकेशन ऑनलाईन केल्यानंतर, तुम्ही स्क्रुटिनी झाल्यानंतर तुम्हाला ही ऑनलाईन ऑनलाईन एक्झामिनेशन जी आहे ती मार्चमध्ये साधारण न्यू नवी दिल्ली किंवा चंदीगड, मोहाली, पंचकुलामध्ये होईल. थोडा ट्रॅव्हलिंगचा इश्यू येईल, पण त्या परीक्षेवर आधारितच पुढची सगळी प्रोसेस होणार आहे. ही टाय केसेस वगैरे बघायची गरज नाही. तुमचे मार्क्स जर सगळ्यांचे एकत्र आले तर असं. याच्यामध्ये रिटन एक्झामिनेशनचे जे पार्ट्स आहेत त्याच्यामध्ये quantitative aptitude aptitude basic knowledge of computers, general intelligence and reasoning ability, English comprehension, general knowledge and current affairs. याच्यामध्ये बघा शंभर एम सी क्यू क्वेश्चन्स असणार आहेत, त्याच्यामध्ये पाच सेक्शन्स असणार आहेत. याचे सगळे डिटेल्स यांनी इकडे दिलेले आहेत. मला वाटतं त्यांनी त्यांनी त्याचे डिटेल्स त्यांनी हा सिलेबस पण दिलेला आहे. क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचा सिलेबस हा असेल, बेसिक नॉलेज ऑफ कम्प्युटर्स हे असले पाहिजे, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग ॲबिलिटीचा सिलेबस पण त्यांनी दिलेला आहे, इंग्लिश कम्युनि कम्प्रिहेन्शनचा सिलेबस दिलेला आहे, जनरल नॉलेज अँड करंट अफेअर्सचे साधारण टॉपिक्स त्यांनी दिलेले आहेत, ॲडमिशन टू the examination कशी मिळेल ते दिलेलं आहे. एस सी एल वेबसाईटला रेग्युलरली व्हिजिट करत राहा हे लक्षात घ्या. Original valid photo I D proof तुम्हाला द्यायचा आहे. Date of birth has to be very clear. त्यानंतर ह्या सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागतील. Aadhaar card, voters I D card याच्यापैकी कोणतरी चालेल. Driving licence, PAN card, passport, employee I D जर तुम्ही काम करत असाल गव्हर्नमेंट किंवा पी यू सीमध्ये तर, ex serviceman discharge book issued by Ministry of Defence, अशा सगळं हे चालेल. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन केलं जाईल तुमचं. एन ओ सी वगैरे द्यावं लागेल तुम्ही जर आधी ऑलरेडी काम करत असाल तर. मग आता मोड ऑफ सिलेक्शन हे दिलेलं आहे. ॲक्शन अगेन्स्ट, तुम्ही जर मिसकंडक्ट केला, कॉपी केलं वगैरे किंवा चुकीची माहिती दिली तर तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. एस सी एलचं डिसिजन फायनल असेल. कोर्ट जे आहे ते मोहाली किंवा चंदीगडचं त्याच्यामध्ये करता ये ज्युरिस्डिक्शन त्यांचीच असेल. कॅन्डिडेट्सला इम्पॉर्टंट इन्स्ट्रक्शन आहे. तुम्ही हे अवश्य जा अगदी काळजीपूर्वक वाचा, कारण ही माहिती असणं ग- खूप गरजेचं आहे. Candidates also has to clearly mention graduation जे आहे ते ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये आपण क्लिअरली मेन्शन केलं पाहिजे. B A honours, B A bachelor of arts and honours, B S C वगैरे सगळ्या डिटेल्समध्ये लिहा.
हे अतिशय महत्त्वाचं आहे. मला वाटतं याच्यामध्ये तुम्हाला इंटरव्ह्यूला बोलवलं तर तुम्हाला इंटरव्ह्यूचा त्या इंटरव्ह्यूला बोलवल्यानंतरचा खर्च दिला जाईल असं काहीतरी मी वाचलं होतं, ते चेक करा. आणि S C L dot G O V dot in slash career dot H T M L इकडे गेल्यानंतर आपण ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकतो सव्वीस फेब्रुवारीपर्यंत. सव्वीस फेब्रुवारी त्याच्या आधीच करा, वाट बघू नका शेवटच्या क्षणाची, कारण इंटरनेट आहे शेवटी. त्यामुळे क्लिक टू अप्लाय केल्यानंतर आपण या या ठिकाणी येतो. How to apply ही जी आपण माहिती बघितली तीच परत त्याने दिलेली आहे. अप्लाय करताना काय काय गोष्टींची लक्ष द्यायचं वगैरे. त्यानंतर जेव्हा आपण एकदा अप्लाय फॉर असिस्टंट करतो तेव्हा आपण इकडे येतो. याच्यामध्ये मग असिस्टंट क्लिअर्स हे सिलेक्ट करतो आपण, एकच ऑप्शन आहे, त्यामुळे full name, date of birth, email I D, primary contact number हे रजिस्टर केल्यानंतर मग तुम्हाला पुढचे जे डिटेल्स भरायचे आहेत, एज्युकेशन क्वालिफिकेशन, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट वगैरे सगळं द्यावं लागतील. तर अशा प्रकारे आपण ह्या ठिकाणी एस सी एलसारख्या अतिशय महत्त्वाच्या कं महत्त्वाच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या भारतीय कंपनीमध्ये काम करण्याची संधी तुम्हाला मिळेल. पगार पण खूप चांगला आहे आणि यासारखी संधी जर तुम्हाला मिळाली तर पुढच्या करिअरमध्ये एनव्हिडिया की असेल किंवा अमेरिकन जी डॉमिनन्स आहे, सुप्रीमसी व्ही एल एस आयमध्ये किंवा या ज्या माय एनव्हिडिया जी पी यूमध्ये जी मारामारी चालली आहे त्याच्यामध्ये पण अतिशय महत्त्वाची भूमिका तुम्ही ब बजावू शकता. त्या दृष्टीने हा अतिशय महत्त्वाचा संधी तुम्हाला तुम्हाला चालू आलेली आहे. सगळ्यात शेवटी जाताना अगेन या हा व्हिडिओ तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवर बघताय, त्याला लाईक करा, कॉमेंट्स करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. कारण सध्या मार्केट इंडस्ट्रीमध्ये वर्कफोर्स जे म्हणतो आपण, त्यामध्ये जे चर्न चालू आहे, त्यामध्ये जे चढउतार चालू आहेत, त्याच्याबद्दलची माहिती आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचणं अतिशय महत्त्वाचं आहे. विशेषतः ग्रामीण भागामध्ये. मी ग्रामीण भागातून येतो म्हणून ही तळमळ जास्त, कारण ही जर माहिती मला सुरुवातीला करिअरच्या सुरुवातीला असती तर खूप वेगळी परिस्थिती निर्माण झाली असती माझ्यासाठी. हे अतिशय महत्त्वाचं आहे आणि ती परिस्थिती तुमच्यावर येऊ नये, म्हणजे ती परिस्थिती माहिती नसण्याची येऊ नये यासाठी माहिती असणं गरजेचं आणि माहिती असण्यासाठी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करणं किंवा ही माहिती फक्त मीच नाही, बाकी पण मार्केट इंडस्ट्रीमधून, इंटरनेटमधून किंवा मॅगझिन्समधून, इंडस्ट्री पेपर्समधून तुम्ही हे बघू शकता. पण जर तुम्हाला रेडीमेड मिळत असेल तर का नाही? तर लाईक करा, कॉमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून याचा सर्वांना फायदा सर्वांना फायदा उचलता येईल. धन्यवाद.